अय्यो दाजी तुम्ही.
मग तुला कोण वाटलं? यायची येडवाला काय आलं?
मला तुम्ही ना कपडे घ्यायला पैसे द्या, 500 रुपये, 500 रुपये द्यायचे, द्यायचे म्हणजे द्यायचे दाजी.
अरे पण 500 काय नाही रे, माझ्याकडे पैसे नाही बरं.
मला तर तुम्ही पैसे नाही दिले, मी अक्काला सांगन तुमचं नाव.
हो. काय सांगशील मग?
तुम्ही करिश्मा लाईन मारतात म्हणून. काय कोण मग द्या पैसे द्या ना.
तोंड गप ठेव. काय ऐ, मी काय म्हणतोय, तोंड गप ठेव.
आणि संध्याकाळी 5 रुपये पोंग्या खायला दाजी.
अरे कुठून बेद आली बाबा.
जाऊ का? येतो मी आता.
तू हाताने शिन झालाय बाबा, कुठून आलाय कोणाला माहिती, जाय ना बी धड त्याच्या गावाला.
मग ताते कांदे बिंदे गेले की नाही?
गेले कांदे, पण कांद्यानी बुड बसवलं.
कस काय?
काय भावच नाही भेटला, लेट कांदे झाले.
खाणार राव यंदा बेकारच झालं बरं कांद्याचं पण.
बेकार झाले.
आहे ना?
खर्च 3 पट आणि उत्पन्न 1 पट.
आहे.
अयो अरे काका, 500 रुपये तुमच्याकडे आहेत का?
हा ते झालंय. हा
आहेत 500 रुपये तुमच्या म्हणजे काय हलकट म्हणजे काय 5 रुपये देतो का मी पोंग्याला?
500 रुपये कोण दिले?
मी तुम्हाला रुपया देईन.
हा बरं जाऊ दे.
हा
मग ते कोण दिले?
मला दाजीन दिले.
कोणी? दाजी ना?
हा
तुला दाजी लई बाराचा आहे, तिने कस काय तुला 500 दिले? तुला रुपया तरी देतो कोण गेला ते? कस काय 500 दिले?
अहो ती नाही का आपली खालची,
हा हा हा
तर म्हणलो मी दाजीला करिश्मा लगे 500 रुपये काढून दिले माझ्या दाजीने मला.
हो तू तर दाजी वणी जेव्हा.
हा
<laughs> बरं ते जाऊ दे, या 500च काय करायचं?
अहो जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट मस्त पैकी छापले, मी गावात हिंडणार आहे आता.
हा तू ऐक ना, हे शर्ट किती भारी दिसतो का नाही?
हा हा
आहे का नाही? आणि ही पॅन्ट आहे का नाही?
हा
हे जाऊ दे, टी शर्ट काय घेतो, आपल्याकडे गंमत आहे.
काय
ते पिलं का माणूस आहे का असा चंद्र टुकटुक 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 जातो चंद्र चंद्र डायरेक्ट डायरेक्ट चंद्र.
चंद्रू डायरेक्ट हा ते मकर आणत पिक्चर होता तसा डायरेक्ट स्वर्गात.
बरं मग देतो 500.
काकांना घ्या ना चंद्र
काका काका आले चंद्रावर जाऊन.
आले.
हा आपण जाऊ 500 इकडे. तुला चंद्र यायचं का नाही? हा मग दी 500 इकडे. चल आपण चंद्र रे.
हा चपला.
चल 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 चपला राहू चल.
आज काय मजा आली मग चंद्र.
बरेच मजा आली जाऊ चंद्र.
चंद्र म्हणजे काही सोपा नाही चंद्र.
ए हाय काका, तिथं गाई होती चलत होती सीतावा आया
हा चंद्र
हा हॅलो
ऐक मी काय सांगतो ऐक, काय करायचं असं सरळ जायचं, कसं जायचं सरळ.
सांगा ना कोण?
आणि आपलं जे हे आहे ना, कोण वहिनी, वहिनी घरी जायचं आणि त्यांना काय लय शार यायचं.
हा कोण? हा वहिनी
काय करायचं?
बरोबर.
शार यायचं. काय करायचं? आपण कुठून आलोय?
चंद्र
चंद्रन कांदे आलोय. आता काय कर मग चुप, आपण कुठे गेलो कोणाला सांगायचं नाही.
गुंग गुंग गुंग. नाही
आणि जाय आणि लय शार आहे ना. जोरात जाय, जोरात.
ए नाही काका, भिंगतय मला भिंगतय.
शरी शरी शरी.
ए नाही चल नाही आलो मी.
आता नारेचे ना खलबाचे जरा काय अरे.
ए काका जाता.
काय चाललंय मग?
काय चालणार आहे? निवांत चाललंय.
अहो, लय मोठं राजकारण चाललंय गावात.
कोणतं राजकारण?
ग्रामपंचायत लागली गावची आणि येड गेली.
मग त्याचा आणि माझा काय संबंध? आता मी काय करणार आहे त्याच?
ती राखीवला पद आहे, बावळा नका करू तुम्ही सरपंच. हो, नारायणरावचा शब्द आहे.
मला कोण निवडून आणणार आहे?
मी निवडून आणणार तुम्हाला. विषय का?
काय सांगताय खरंच?
हाऱ्याच्या बायकोला होतं तिकीट, पण हाऱ्याच्या बायकोचं कॅन्सल करायचं आणि तिकीट तुम्हाला देणार आहे. तुम्ही फक्त डोकं नका लावू काही.
होईल का?
100% सरपंच झालं म्हणून सांगतो.
चांगलंय मग तर, काय टेन्शनच नाही.
टेन्शनच नाही घ्यायचे. हे घर फेर सगळं कलर फिलर सगळं ओके होऊन जाईल, काही विषय.
भारी. मला पहिल्यापासून याच्यामध्ये खरंच खूप आवड होती माहितीये का?
शिवाय तुम्हाला सांगत सरपंच झाले का लगेच स्कॉर्पिओ दारात.
हा
हा, विषयच नाही.
भारी वाटत ना असं मस्त.
भारी म्हणजे डॅशिंग सरपंच नाव टाकू पाठीमाग गाडीवर.
हा ना? अयो कसलं भारी.
विषय काही कसलं भारी नाही, स्वप्न नका बघू भाऊ, आपण खरं करणार आहे.
नाही तुम्ही का तर मला माहित आहे.
100% विषय नाही.
हा
नाही जर तुम्ही सरपंच अर्धी मिशी काढून गावात हिंडन 5 वर्ष
नाही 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 नाही, तुमच्यावर भरोसा आहे मला.
झालं ना मग 100% ना द्या टाळी मग.
मग.
अयो अयो बैल ऊस थापायची दिसते हो वापस आहे.
अय,
हाचीन हेट.
अरे कुठं चालला डुलत डुलत?
ए तू कोण?
थांब, अरे दारू प्यालाय तू.
ए नाही, मी चांद्रावर गेलतो.
अरे त्याला चंद्रावर नाही म्हणते येड्या, दारू प्याला, दारू नको पेत जाऊ, चांगलं नसतंय ते. पोंगे खाणार दारू प्यायला लागलं तू तर. हा एक काम कर, हळूहळू जा घरी, व्यवस्थित जा काय, आणि लय डुल नको, गाड्या घोड्या बघ जा, आणि पेत नको जाऊ.
ए दारू कसली? <laughs> आल्या मी बेळ म्हणतोय, मला हाई काकानी चांद्रावर नेलं आणि मी आलो खाली. मग
ते काय झाकत काय आता विषय येत नाही.
नाही तेच तुम्ही तयारीला लागा आता.
लागले विषय येत नाही बाकीचं काही.
आता काय सरपंचच.
विषय द्याय.
तेच तर.
होय बघूया. आणि तोंडाची इथं बसला काय आणि या फुकणी पाशी 10 फुकणी.
ए
अरे माझं खातो आणि मला तिथं बोलायला आला तू.
अरे तुझं कुठं खातोय?
मग
माझ्या ताईची पोंग्या खातोय मी.
पोंग्या.
मग बरं चांगला इतके दिवस
मग
का रे, कोणाला बोलतोय तू?
काय
कुणाला?
कोणाला बोलतोय?
आयो चपाती वाणी तोंडाच्या.
हं? ए अरे चुंबक बघितलं आपण ह्याला साधा भोळा म्हणते, तुम्हाला काय कळतंय का काय बोलतोय तो?
ए दाजी, नाक कोण दाबतो तू?
हा?
माझा वास येतो का?
पिऊन आलं ये?
दारू पिऊन
तू दारू पिऊन आला?
नाही, अमृत.
कोण संग गेलता तू?
हा
मी एकटा जाऊ शकत नाही आणि माझ्याकडून सकाळी 500 रुपये नेले तर तू एकटा जाऊ शकत नाही.
अरे दाजी, मी स्वर्गात गेलतो,
स्वर्गात डोकं फोड माझं स्वर्गात. अरे चुंबक कोणासोबत गेलता तू? कुठे गेलता? गायबन्या.
हवेसोबत गेलतो मी, चपाती वाणी तोंडाचे.
मग मला काय बोलतोय तो? तुम्हाला कळतंय का काहीतरी?
अरे हवे संघ तुझ्या बापाने शिकवलं का हवे संघ जायचं? हवेत कसा गेला?
हे मला नाही माहित, तर जा. मला ना बाकी माहित नाही, पण पोंग्या आणून यायच्याच तू. हा
तू मला सांग आजभर तू गेलता कोणा संग?
फाटन ना माझं ते.
तू कोणा संग गेलता आजभर?
हा
कोणा संग गेलता तू?
ते तू तुमचा नाही का?
कोण?
मला नाही माहित, ते बघून घ्या तुम्ही.
इकडे इकडे.
बाई निघा निघा तुम्ही पण तिकडं. हा एवढं सगळं बोलून गेलाय तो मला.
पण ते दारू प्यायला आहे.
काय पिऊ दे दारू प्यायला म्हणजे त्याची अक्कल नाही का? तुम्ही पण जा तिकडं जा, तुमच्यामुळेच होतंय जरा. त्याच्या किती बोललो तुम्हाला, निघा तुम्ही इथून.
बघ.